हं, हं.
मी दोन महिने रजा काढली होती, पण ते जरांगे पाटील डबल उपोषणला बसले ना,
हां. हां.
तर मग आम्हाला जवळ आहे ना ते पाच किलोमीटर, तर मग आम्हाला ड्युट्या राहतात ना तिथं.
हां. गेलतो का तुम्ही? सभेला गेलतो तुम्ही?
हा, सभेला नाही, आम्ही हमेशाच जातो. सभेचं काय म्हणजे पाच सहा किलोमीटर, वडीपासून वरती एक किलोमीटर.
आंतरवाली सराटी जवळ आहे का तुमच्यापासून लई?
आणि असा माणूस आपल्याला पहिल्यांदा भेटला.
खरं आहे की.
बाकी जाऊ दे, आता इतके दीडशे लोक मंत्री आहे, काही कामाचे नाही.
हं.
आज ते देव माणूस झाला इकडे घडला, असं झालं ते.
खरं आहे की राव.
अहो तुम्हाला काय सांगू आता, मी तुम्हाला कसं होऊन फोन करतो तसं ते मी चहा पीत बसतो हटलो.
हां. हां.
आता त्याचा सगळं फोटो काढायला वेळ नाही कोणाला, काय सांगा तुम्हाला, त्याच्यात माझे इतके संबंध आहे
म्हणजे मनोज जरांगे पाटलाचं तुमचं लय म- पहिल्यापासून संबंध आहे.
तुमचे तुमच्यासारखंच.
हां.
असं रात्री फोन करणं बसणं, आता हे चार पाच महिने सोडा.
हां.
माझा पुतण्या आहे ना, छावाचा अध्यक्ष आहे
हां.
पैठण औरंगाबाद जिल्ह्याचा.
हां.
तेव्हा ते मोर्चाला पुणे मुंबईला गेले का ते एकत्र जेवणं खावणं मुक्काम राहायचा.
हां.
माझं बँकेत काम गुंतलं होतं चार महिन्यापूर्वी.
हां.
माझे दोन लाख तीस हजार हप्ता राहिला होता घराचा.
हां.
तर ते होते बँकेत बसलेले.
हां.
आमच्या पुतण्यामुळे मला ते नमस्कार घातला, मग मलाच लाज वाटायला लागली. मग मी दोन हात जोडले त्यांना.
हां.
म्हणजे त्यावेळेस काहीच नव्हतं तो सांगायचं तात्पर्य म्हणजे, पण आपला पहिल्यापासून स्वभाव असा आहे.
हं. हं. हं.
मग ते म्हणे तुमचं काय काम आहे म्हणे, म्हणलं माझा हप्ता द्या नाही, मग चक्रा मला लावल्या यांनी.
हां.
ते म्हणे हा माणूस चांगला आहे, यांचा पुतण्याला एक माझ्यासारखाच आहे म्हणे, माझ्यापेक्षा भारी म्हणे, पण याचं काम करा.
हां.
मग त्यांनी तिसऱ्याच दिवशी मला दोन लाख तीस हजार माझ्या खात्यावर टाकली.
म्हणजे मनोज जरांगे पाटील हे माणूस फेमस व्हायच्या अगोदरपासून लोकांना मदत करते आहे.
हा, आता कसे बोलल्या, तुमचा स्वभाव कसा आहे पहिल्यापासून, तुमचं घरदार तुम्ही बघितलं नाही, तुम्ही माझं बघितलं नाही, तुम्ही फक्त तुमचं बोलणं आणि माझं बोलणं.
हं, हं. हां. हां.
तर तो त्याला इथं वीस बावीस वर्ष झाले येऊन, दोन एकर जमीन त्यांनी अशीच घातली.
हं.
ती कोपर्डी प्रकरण नव्हतं का,
हां.
तो घरीच आला नव्हता निकाल लागूस तर.
हां.
त्याचे मोर्चे आतापर्यंत कमीत कमी दहा ते पंधरा झाले भयान.
हां.
पिंपळगाव तर एकशे सात दिवसाचं होतं उपाशात.
एकशे सात.
हा, तर त्याच्यानंतर एक दिवस ते दवाखान्यात असं चालताना माझी अशी ड्युटी होती, मी पण जेवायला गेलतो.
हां. हां.
त्याला खोकल्याची बाटली लागत होती फक्त, आणि उगाच जुनी गाडी आणली होती कोणाची, एक संघ होता.
हां. हां.
ते रुमाल ते कंटिन्यू पहिल्यापासून, त्याचं जे वेशभूषा आहे ना ती ती पहिल्यापासून भारी आहे तशी.
हां. हां, हां, हां.
काही असो गरीब माणूस आहे, फक्त कारखान्यात घर आहे त्याचं.
अ, घर बी गरीब आहे, पण शेवटी पाटील म्हणलं, शेवटी कसा विषय आहे, पाटील म्हणल्यानंतर रुबाब ही राहणारच ना.
गरीब
मग तिथं गरिबी असू द्या ना काय का हं.
हा प हा त्यांनी जमीन विकली म्हणतो त्यासाठी तर कोण माणूस आहे असा
समाजासाठी विकली हो.
समाजासाठी? हो.
बरं आता
आजची बी कंडिशन.
आताच म्हणजे पहिलं तुम्ही कधी कॉलवरती बोलत होतो का फोनवरती?
आता तो कॉल उचलायला त्याला वेळच नाही. पहिलं कंटिन्यू होतो तुमच्यासारखंच असं आठ दिवसाला म्हणजे चहा पाणी पित होतो आम्ही. ते आले तर मला फोन करायचे
हां, हां, हां.
की मामा या इकडं. आणि जिथं आम्ही चहा प्यायचो ते आमचे घरमालक शिवसेनेचा अध्यक्ष आहे आणि ते धोत्रे म्हणून मग तुम्हाला बोलले होते एकदा, म्हणजे तर ते शिवसेनेचे आहे काहीतरी कार्यकर्ते.
हं. हां. हां. हां.
तर तिथं आल्यानंतर आम्ही दोघं तिघच राहतो चहा पिऊन. ते पैसे नव्हते घेत ते आमचं घरमालक.
हां, हां, हां.
तो कोण होता त्याला माहिती आहे पा.
होय.
ते जाड्याला एक आहे, माझ्याकडे फोटो होते पहिले.
हां.
तो शिवसेनेचा अध्यक्ष चांगला आहे तो जरा. ते चहा पाणी हे ते लोकाला ते चहा काहीच बोलत नाही, म्हणजे लय स्वभाव चांगला आहे त्याचा.
नाही.
आणि ते हा
आपण काय करू आपण काय करू अ, हे आता मराठा मोर्चा संपला का, हे उप आपल्याला आरक्षण तर भेटणार आहे, त्यात काय वादच नाही.
हा
मग ते संपल्यानंतर त्यांनी घरी येतीलच की, घरी आलं का मग त्यांचे आपण अ, चांगला हे करू.
काही हरकत नाही ना.
त्यांचं स्वागत करू आपण.
अहो तिथं जाऊन कधी आम्हाला तिथं किती जात होतो मी, ड्युटीला होतो ना रात्री एखाद्या ते मध्ये गोळ्या बिळ्या लागल्या ना पोराला, ते आम्ही घेऊन गेलो ना जालन्याला.
हां. हां.
रात्री बेरात्री असं गोळीबार झाला का मग आमची गाडी राहायची, ड्रायव्हर राहायचं, मी राहायचो, डॉक्टर राहायचे.
हां.
तिथं जायचो. पण ते आता तर इतकी गर्दी राहती सध्या हे आता वातावरणामुळं, त्याला भेटायला म्हणजे मिलिटरी पोलीसवाले
हं. हां, हां.
असं झालं आता त्याचं. तो येईल आता, होईल याचं एवढं होऊ द्या,
नाही आता हां.
एवढं होऊ दे ते थोडं. आता आता तिथं कंटिन्यू आता पुन्हा सप्ते बी आहे आता.
हं, हं.
त्याच्यात दोन तीन सभा आहे, एक आहे मोठी इकडे आहे, तिकडे दोन तीन आहे, पुण्या साईडला आहे.
हं.
त्याचं ते काय म्हणतात चार्ट त्याचा कॉम्प्लेट.
हां, नाही आता कसं आहे, मोठी जिम्मेदारी आहे ना. जोपर्यंत मराठा आरक्षण भेटत नाही, तोपर्यंत त्यांच्या खांद्यावर लय मोठी जबाबदारी आहे.
हा हा लय जबाबदारी, मग त्या संरक्षण लय आहे आता.
एकदा आरक्षण भेटलं आणि ती जबाबदारी संपली का परत मग आपण भेटायला मोकळं झालो. आपण मस्त त्यांच्या घरी जाऊन भेटून येऊ.
हा काही टेन्शन नाही. तुमची भेट घालून पहा त्यांना, मागचा विषय काढवली ते आता ते सध्या कोणाचा फोनच नाही उचली.
हं. आता कसं आहे हां. नाही, नाही उचलणार पण नाही ते आणि त्यांना फोन करणं हे चुकीचं आहे कारण जिम्मेदारीच तशी आहे.
आणि कार्य कार्यक्रम त्यांचे पहाटपर्यंत असतात.
पहाटेपर्यंत म्हणजे झोपच नाही त्यांना. लय झालं दोन तास झोप.
हा लय अवघड झालं त्याच्यामुळं ना. नाही तर नंबर आहे आपल्याकडे सारा आहे.
हं.
आमचं बोलणं म्हणजे चांगली पहिल्यापासून, असं काही नाही, पहिल्यापासूनच आहे आपले संबंध.
हं.
काय
आणि इथले आता तुमचे भैयासाहेब, आपलं पहिल्यापासून मला तीस चौतीस वर्ष झाले शहागडला.
हं. त्यांचं ते अ, आता मोबाईल नंबर त्यांनी बदललाय का तेच ठेवलाय काय माहिती?
आता काय अशात नाही केला आम्ही या दोन तीन महिन्यात.
हं, हं, हं.
आता एखाद्या ट्राय करून पाहू आपण, त्याच्याबद्दल नाही.
हां, हां.
पण ते कसं आहे, ते सभा चालू असते त्यांची, ते आम्ही लाईव्ह वगैरे बघतो ना मी याच्यावर तुमच्यासारखे कार्यक्रम.
हां. नाही, पण मित्र म्हणल्यावर अ, एखाद्या वेळेस तुमचा जर नंबर सेव्ह असला ना, तर उचलणार फोन त्यांनी.
आता मोठा माणूस झाला एकदम, आता इतके ते संरक्षण तर काय सांगता आहे का नाही?
नाही, नाही. किती किती बी मोठा होऊ द्या आणि काय पण होऊ द्या, कारण
हा नाही ते मग आता मी म्हणतो आम्ही संघ चहा पित होतो तर त्या खोकल्याच्या बाटल्या मी आले दिले.
हां, हं.
ते म्हणलं काय झालं जरांगे पाटील, ते म्हणे काय खोकल्याची बाटली द्यायना राव, म्हणलं मी देतो.
हं.
मी दोन तीन दिल्या त्या.
हां, हां, हां.
मग आता असं वेळेस ते मला लय सहकार्य केलं ना त्यांनी, मला दोन लाख तीस हजाराचं काम केलं त्यांनी एका सेकंदमध्ये.
हं, बघा.
बघा एका सेकंद फक्त ओळख होती आमच्या पुतण्याची.
हां.
तुम्हाला आमच्या पुतण्याचे मी लय फोटो टाकले ना असे कार्यक्रमाचे, की किशोर शिरवत म्हणून आहे,
हां, बघितलं की. हां.
त्याच्यामुळे संबंध आहे. बाकी काय असतं ते पिंपळवाला त्याचा हे होता ना असंच उपोषण, त्याचा आमचे पुतणं पाच सहा गाड्या घेऊन आले ते, तेव्हा त्यांना दहा वीस जणाला मी चहा पाजली.
हां. हां, हां, हां.
हा ते म्हणजे जेवायला इतके लय जण आहे, आम्ही जेवायला म्हणलं अरे त्याला काय घरी चपाती करून भाजी करू, किती असले जेवायचं पोटभर, त्याला काय नाही का.
खरं आहे. हां.
हा काय नाही मग करू आपण, जाऊ त्यांच्याकडं, काही टेन्शन नाही. मी पुन्हा दुसरा नंबर असला तरी घेऊन ठेवतो मी तोवर आणि कॉल लावून.
नाही, नाही.
हा
त्यांच्या पोराचा नंबर आहे की माझ्याकडे. त्यांचं मुलगा आहे बघा शिवराज.
नाही त्यांच्या मुलाचा मुलीचा घरच्याचा नाही आपलं एवढं रिलेक्शन कमवून.
हं, हं.
माझ्या मेवणे त्याच्या पाठीमाग बंगले आहे ना माझ्या मेवण्याचे,
हां, हां, हां.
ते जेवढे राहतो ना त्याच्या पाठीमाग आमचे दोन चार पाहुण्याचे बंगले आहे ना.
हां. होय.
हा त्याचं उगा साधं घर आहे बिचाऱ्याचं, अजून मोटरसायकल नाही त्याजवळ तर आतापर्यंत नव्हती, तर आता काय आली असेल का सांगता येत नाही.
नाही. हं.
तो काही होऊ शकत होता ना तवा, आता तर काय देव माणूसच होऊन बसला काय.
हं. हं, हं, हं.
हा पण खरंच माणूस मराठ्यात खरंच माणूस निघाला, अभिमान वाटतो या गोष्टीचा.
का नाही? का नाही?
हो लोक पैसे घेऊन फुटतात राव, दहा रुपये वीस रुपयासाठी लोक लाचार होते, आहे की नाही?
पण राव त्यांनी राजकारणी लोकं त्यांच्या कानात कुचबुचा लागल्यावर त्यांनी डायरेक्ट सांगितलं की आमच्या कानात कुजबुजू नका.
नाही नाही मग ते बच्चू कडू उगाच नाव घेतो, त्याचं बच्चू कडू तसाच आहे ना.
हां, त्यांचं पण व्यक्तिमत्व खूप मोठं आहे कारण त्यांनी
नाही मग त्याला किती आनंद झाला त्याचं, म्हणजे इतकी व्हायरल झाली ती एक क्लिप बच्चू कडूची.
त्यांनी लय, लय.
हा मग असे लोक कमी आहे ना,
हां.
काय येत नाही हो संग किती कमा तुम्ही.
हं.
आहे की नाही?
लय रॉयल माणूस झाला.
नाव
लय रॉयल म्हणजे ते मुख्यमंत्र्याला टप देणारा, म्हणजे मुख्यमंत्र्यापेक्षा सुद्धा मोठा माणूस झाला जरांगे पाटील.
तुम्हाला म चोवीस मध्ये मंत्रिमंडळात दिसणार तो, हे शब्द लक्षात धरा.
ही खरं आहे बरं का.
हे माझ्याकडून लिहून घ्या तुम्ही आजची तारीख आणि ते.
ही काळ्या दगडावरची पांढरी रेष आहे.
बास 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 बास.
अहो त्याने आता त्याने अपक्षमधनं सुद्धा खासदारकीला उभारू द्या, इजी निवडून आले.
त्याला म्हणजे ओ कस त्याला कसं राहू द्या, आपल्या समाजाचं पूर्ण पाठिंबा आहे त्याला नव्याण्णव टक्के.
हं. नव्याण्णव टक्के नव्ह, शंभर टक्के पूर्ण पाठिंबा आहे.
हे हा बघा मग तो शुअर येतो शुअर.
यातनं काय होईल, राजकारणी लोक, अहो ही राजकारणी लोक त्यांच्या पाया पडतील, या बाबा तू मी आमच्या पक्षात प्रवेश करा.
हा हा आता बघा यावर्षी इलेक्शनचे फक्त गंमत पाहायचं का आम्ही आता.
हम्म. हम्म.
जसे पहिले कसे बाळासाहेब ठाकरे लोक कोणते उभा केले, दगडावर निवडून आले, आले का नाही?
हम्म. मला वाटतं ही अं, मनोज जरांगे पाटील अं, जालन्याच्या आणि बीडच्या बाँड्रीवर राहते ती काही की.
जालना आणि बीड नाही नाही, ही ही गंगा आहे का गंगा आपली गोदावरी, त्याच्या गोदावरीच्या पलीकडे बीड
हां. हां. हां.
आणि इकडे जालना.
अलीकडे जालना.
हा आणि आम्ही गोदावरीला ठेकून राहतो, म्हणजे आम्हाला लय थंडी वाजते.
म्हणजे त्यांचं कसं आहे आता, त्यांचं गाव जे आहे ते जालना जिल्ह्यात जिल्ह्यात जातंय.
नाही, त्यांचं प्रॉपर गाव तुमच्या बीडमध्ये आहे.
कोणचं गाव?
मातुरी मातुरी मातुरी.
मग ते राहते ते आंतरवली सराटीला तिकडं का?
ते नाही नाही नाही, इथं साखर कारखाना आहे इथं इथं आमच्या एक किलोमीटरवर शहागड ते कारखाना एक किलोमीटर अंतर आहे.
हम्म. हां.
ते कारखान्यावर राहतात आणि उपोषणले बसले चार पाच किलोमीटर अंतरवालीला.
हां, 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 हां.
तिथं जागा चांगली वाटली, लोक चांगले वाटले, त्यांनी आज दीडशे दोनशे एकर अं, जमीन तशी ते भेटले त्यांना पैसे अर्ध्या लोकाला,
हं. हां, हां.
ज्याचं जितकं नुकसान झालं ते ज्या ज्या समाजाचं
कोणी दिलं त्यांना पैसे?
सरकारने दिले ना, जरांगे पाटलांनी द्यायला लावले ना.
दिलं का? होय.
हा आता काही लोक राहिले थोडे मागचे, पण बऱ्याच लोकांना मिळालं नाही.
हं, हं, हं.
ज्याचे एक एकर आहे त्याला दहा हजार वीस हजार जे उत्पन्नाच्या हिशोबाने.
हां, हां, हां.
आता उत्पन्न लाख निघालं तर एवढे थोडी देऊ शकते ते सरकार.
नाही, बरोबर आहे की.
हा मग असं दिलं, पण बरेच राहिले लोक, लिस्ट वगैरे आली तिचे दिले बी.
हां, हां.
इकडं आम्ही ग्रुपवर असल्यामुळे ते आम्हाला कळतं.
बरोबर आहे की.
आणि त्या हा त्याच्यात माझी सासरवडी त्याच्या पुढे आहे दोन किलोमीटर, भांबीरी दयाळा म्हणून.
हं, हं, हं. हां, हां, हां.
हा बाकी काही नाही, आता पद्धतशीर चाललंय आता.
खरं आहे की.
आता आम्हाला चार टक्के वाढले आता परदेशी, आता जुलैपासून देते ना ते चार टक्के, आपल्याला अडीच हजार वाढले.
हां, हां, हां.
सत्तरच्या घरात गेलो आपण आता.
अ, रिटायर्ड कधी आहे? अजून एक वर्षानं?
नाही, डिसेंबर आणि पुढले चार महिने, चोवीसचे चार महिने, मेला मोकळा,
होय.
एक मेला मोकळा.
हां, हां, हां.
आता देवदेवच करायचे आता राहिलेले एवढं नंतर.